आणि सध्या ramdas kadam बोलतायत, आपण थेट जाऊया.
आणि एका पक्षाचा नेता आणि shiv sena प्रमुखांचा मुलगा काय वक्तव्य करतोय? निवडणूक आयोगाला धोंडा म्हणतोय, धोंडा. ते काय बिहार आहे का हो? वाटेल ते पंतप्रधानांच्या वती बोलायचं, वाटेल ते गृहमंत्र्यांच्या वती बोलायचं, वाटेल ते मुख्यमंत्र्यांच्या वती बोलायचं, नको नको असे शब्द एकनाथ शिंदेना वापरायचे आणि पुन्हा पंतप्रधानांच्या पायावरती साकडं घालायचं डोकं ठेवून, बाबा आता मला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा आणि दिशा सालियन प्रकरणामधून त्याला बाहेर काढा. उद्धवजी, तुम्हाला वाटतं मांजर डोळे झाकून दूध पितं, तसं नाही आहे, ते सगळ्यांना दिसतं. मला अनेक गोष्टी माहिती आहेत, कशा पद्धतीनं clean chit मिळवण्यासाठी प्रयत्न केले गेले. मला न्यायालयावरती काय बोलायचं नाही आणि बोलणार पण नाही मी, याची सगळी मला माहिती आहे.
राज ठाकरेंवर
आणि म्हणून मी आपला एवढंच सांगेन, आता उद्धव ठाकरेंचं राजकारण सगळं संपलेलं आहे. आता आम्हाला भाजप सोबत घ्या, आमची भाजपची तयारी आहे. एकनाथ शिंदेना संपवा म्हणजे मी भाजपमध्ये येतो, अशा अटी आणि शर्ती टाकायचं काम चालू आहे. कदाचित तुम्हाला माहित असेल. एक गोष्ट आणखी एक गोष्ट मी आपला मुद्दाम सांगतोय, मला खुलासा केला पाहिजे, कारण काही मीडियामध्ये अजून चाललंय ramdas kadam आणि त्यांच्या कुटुंबियांनी dance bar कदापि कधीच चालवले नाहीत. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाहीत, आम्ही लोकांचे संसार उभे केलेत. मी आता माझ्या भाषणात बोलणार आहे ते. आम्ही मराठवाड्यामध्ये आत्महत्या थांबवायचं काम मी केलंय आणि म्हणून एखादा उद्धव ठाकरेचा चिनपाट वकील खोटी माहिती विधानसभेमध्ये देतोय, विधानसभेमध्ये dance bar म्हणून चुकीची माहिती देतोय आणि आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय, त्याचाही मी धिक्कार करतोय, त्याचा निषेध करतोय. आम्ही आयुष्यामध्ये असे धंदे केले नाहीत कधी.
maharashtra साठी uddhav thackeray maharashtra साठी uddhav thackeray राज ठाकरेंशी चर्चा करणार आहेत.
raj thackeray आणि उद्धव, आदित्य ठाकरे एकाच हॉटेलमध्ये 3 तास होते.
20 वर्षानंतर ही चर्चा होणार आहे दोघांमध्ये.
आम्ही एकत्र आलोय, राज आणि उद्धव एकत्र आल्याचा कोणाचा पोटसोड उठतो का, काय प्रॉब्लेम आहेत का, असं उद्धव ठाकरे.
नाही, पण raj thackeray अजून काय बोलत नाही. uddhav thackeray भिकेचा कटोरा हातात घेऊन बाबा मला भीक दे, भीक दे, माझ्यासोबत ये, माझ्यासोबत ये, हे मी काय करून त्याचा चाललंय ना, आले तर आनंद आहे. अरे पण mumbai मध्ये मराठी माणसं शिल्लक आहेत किती? 12% मराठी माणसं शिल्लक आहेत, 50% मराठी माणूस शिल्लक होता. हा सगळा मराठी माणूस हा उद्धव ठाकरेने नालासोपारा, वसई त्याच्या पुढे सगळा हलवला, mumbai तून बाहेर पाठवला मराठी माणूस. हे पाप उद्धव ठाकरेंनी केलंय. आणि आता कसला मराठी भाषेचं नाव घेत आहे? ज्या मराठी भाषेला या देशाचे पंतप्रधान यांनी अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेची मान उंचावली, न्याय दिला, एक तर शब्द बोला त्याच्यावरती.
एक तर शब्द बोला. आणि म्हणून हे फक्त राजकीय उद्याची भूमिका घेऊन फक्त महानगरपालिका आपल्या घशात कशी घालता येईल एवढ्यासाठी एक मी कार्यक्रम चाललो आहे. याला mumbai तली जनता भीक घालणार नाही. धन्यवाद.
uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंच्या राज.
तर raj thackeray अजून बोलतच नाहीत, मात्र एकत्र आले तर आनंद आहे असं ramdas kadam यांनी म्हटलेलं आहे. आपण कधीही dance bar चालवले नाहीत, आपल्या कुटुंबामध्ये कुणीही dance bar चालवलेले नाहीत असं देखील स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याबद्दल चुकीची माहिती पसरवली जाते आहे असं देखील कदम म्हणतायत.